हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पुन्हा माझी मोठी शेतकरीण घेऊन मळ्यात इलय. खूप वेळा भाजी काढूची काढूची म्हणान रावला रावला रावला, तर आज आपण स्पेशल भाजी काढूसाठी इला. आणि मळ्यात तुमका कसा काय वातावरण दाखवतोय. संध्याकाळी उशीर झालो हा. सध्या कामाचो व्याप वाढल्यामुळे मळ्यात लक्ष टाकूक येऊक भेटत नाही. मळ्यातलो जो कुळीद बघितलास तर असो झालो हा. आणि ही नितीनने वगैरे लावलेली भाजी होती, यांका पाणी कमी पडल्यामुळे थंयचे थंयच टारंगी झाली, ताटारली. आणि तिका आता अशी फुला येऊक लागली आहेत. अशीच फुला इकडे जी मोहरी टाकलेली होती म्हणजे राय, त्या राईची सुद्धा इली आहेत. आणि मळो सगळो फुलांक गेलो. आणि आपली रायची भाजी बघितलात तर भाजी काढूची म्हणून टाकलेली होती, पण ती नंतर काय काढूक भेटली नाही. आणि काढूक भेटली नसल्यामुळे ती भाजी बघितलात तर तुम्ही एकदम शूट करताना जसा फुलांचा रान असता तशी फुला झाली आहेत. इकडे राजूची भाजी काढून झाली इकडची, तर पुन्हा पेरलेनी हा. इकडे पण हा, इकडे अशी ही आमची विहीर. विहिरीक पाणी अजून मस्त. विहिरीक कायम पाणी असता. मे महिन्यात जरी विहिरीचा पाणी कमी झाला तरी विहिरीचा पाणी तसाच असता, कारण भरती ओटी लागता तेव्हा नदीचे काही झरे आहेत. हां.
इथे ना कुयरी हा, कुयरी.
कुयरी?
कुर्ली.
कुर्ली?
हा.
तर माझ्या बाळाक कुर्ली दिसली आहे नदीत. आणि आपलो कुळीद मस्त झालो, बघून जरा समाधान वाटता. हे बघा, ही जी भाजी काढूसाठी जी लावलेली ती काढूक भेटली नाही आणि अशा प्रकारे ती पूर्ण फुलली आहे. ही आता बी काढूच्या लायकीची भाजी झाली, तरी पण ह्याच्याशीतली थोडीशी काढूक होई. आणि तिकडे जरासं मुळो टाकलेलो हा, तो मुळो काढूया. इकडे बाळ माझा खेळता. मजा आली? ये पुढे ये. तू भाजी काढतलं ना? हा, ये इकडे पुढे ये. मुळ्याची आहे ती दाखवते, काढी. तर ही माझी शेतकरीण इली आहे. ह्या पोरग्या माका आता बऱ्यापैकी मदत करता. कुळीद ज्या साईडला सावळी आहे त्या साईडला तेवढं होत नाही, पण जिकडे सावळी नाही तिकडे चांगलं होता. इकडे पण जर तुम्ही बघितलं तर बऱ्यापैकी आहे. आणि ह्यो मुळो जर बघितलास, मुळो असो जर टाकलो तर थोडीफार ओल राहता, बाजूच्या साईडचे जे माग ओढताव त्याच्यावर, कारण ती खोलवर असता आणि त्याच्यात मुळे चांगले होतात म्हणून आपण टाकलेले आणि बऱ्यापैकी मुळे झाले आहेत, कारण ह्यांका सतत पाणी लावत राहत नसल्यामुळे हे ह्याच्यापेक्षा मोठे होणार नाहीत. हां ये ना, ये इथे काढायचे आहेत, फक्त पाय बघून टाक. ये.
मी
हा इथे काढ, इथे काढ भाजी कुपळ. हयती ही, हयती पायाखालची, पायाखालची. हां हयती मुळ्याची भाजी आहे ही बघ, ही ही हयती पायाखालची. हां मूळ धराक्की आणि कुपळ, अशी धरायची नाही कुपळायची. थांब दाखवते. अशी धरायची नाही कुपळायची. कुपळ बघूया, मुळं येऊ का? शाबाश, वा वा, कसली भाजी ही मुळ्याची.
मुयाची.
तर बाण माझ्या पहिली आली मुळ्याची भाजी काढले ना. आता ही काढ बघूया कशी काढतेस. पुढची पुढची ही ही बघ, अशी पानं कुठली आहेत? ही पानं अशी कुठली आहेत बघ, कुठल्या भाजीची? हां काढ. ही बघ, ही बघ, ही बघ, ही ही. हां कशी पकडायची सांगितली, अशी नाही पकडायची, सगळी पानं अशी पकड. थांब, हा थांब, सगळी सगळी पानं, खालची सुटलेली पण. हां कुतान कुतान बाहेर काढल्या, पण काढल्या. ओके शाबाश. आता मी काढते. हां तुला आवडलं हे? तू पुढच्या वर्षी येऊन काढशील? चालेल. काय करतेस तू?
खेळते.
कुठे खेळते? मातीत? हां जा खेळ. तर अशा प्रकारे आपलं कुळीत चांगलंच भरलो. तर मुळ्याची भाजी गावलीचा, पण मोहरीची भाजी देखील अशी मोहरता, त्यातल्या त्यात काही काही कोवळी हा, ती थोडीशी काढून घेऊया. आणि मी इकडनं काढते आणि बाय नेऊन एकत्र भाजी करता, म्हणजे एका जागेवर ठेवता. लहानपणापासून पोरग्यांका थोडासा असा आपण काय करता होता शिकू घाव्या, नाहीतर पोरग्यांका नेमका आवाज बापूस काय करता ह्याच कळत नाही. बाबू ये इथे धर. तर माझा पोरग्या माझ्याकडे मोबाईल आणून देना, काढलेली भाजी नेऊन ठेव. तर पोरग्या अशी भाजी नेऊन तिकडे त्या भाजीत ठेवता. ओके शाबास, ये पुन्हा. थांब, तर पटली पटली सरळ धर. जा.
बाबा.
दमलं काय? दमलं?
आता तू कर.
अरे बापरे, पडन दे, काय नाही.
पाहिजे. आता मी खेळतोय.
तर काळोख पडत जवळजवळ येईल, पण आमच्या पोरग्याक त्याचा काय देणं घेणं नाही आहे. बाबू घाबरली काय तू?
नाही.
नाही, घाबरत नाही.
घाबरत नाही.
हां,
फक्त
पोरग्याक आम्ही आमच्या घाबरण्यासारखे काय शिकवलावच नाही. बाबू गाणं खायचा म्हणतोस का तू? जोरात म्हण. जोर. हां, पुन्हा म्हण. तर आमचा पोरग्या गरुड आकाशी झळकला वाटे माझा स्वामी आला हो अभंग म्हणता. इकडे पण मुळ्याची भाजी आहे, थोडीशी काढूया. तर संध्याकाळची वेळ असल्यामुळे हे जो तुमका आपलं कुळीत दिसता ह्यो असो जरा शांत आणि निस्तेज असल्यासारखं दिसता. सकाळी बघितलात की ह्याची जी पानं आहेत ही अशी वेल्वेट प्रमाण असतात आणि ही वेल्वेट प्रमाण असल्यामुळे, हां थांबिलय, वेल्वेट प्रमाण असल्यामुळे जो दव पडता तो पानाद्वारे शोषलो जाता आणि त्या दवावर ही शेती होता. तर बघितलात तर संपूर्ण मळ्यात बऱ्यापैकी कुळीद हा आता एका शेंग पडात खंयतरी. आता जरा पाणी लागलं असता तर चांगलो इलो असतो, पण सध्या पाणी लावूची कंडिशन नाही आहे. बागेतली घाई चालू आहे, त्यामुळे काय मिळत तो मिळत, ह्याच्यातच काय तर देवान देऊन दे. तर अशा प्रकारे ही एवढी भाजी काढली या पिशवीत. आणि एवढी जास्त भाजी काढण्याचं कारण म्हणजे बाबू कशा होईया तुका भाजी कशा होईया? हां बाबू फ्रंट कॅमेऱ्यावर बोला लाजता कारण फोटो येता म्हणून. थांबा बॅक कॅमेऱ्याने दाखवूया. बाबू कशा एवढी भाजी होईया तुका? खंय नेतलं भाजी?
आमच्या मामा देऊ.
आणि त्या मामाक देऊक? तर बाबू जावचा उद्या मामाकडे, म्हणजे माझ्या सासरवाडी, आणि माझ्याच मामाचं नाव तर आपलो मामा असा समजता, त्यामुळे आणि त्या मामाक त्याका भाजी नेऊन देऊची या. तर त्यासाठी हे सगळं खटाटोप चाललो म्हणून एवढं उशीर झाल्यावर आपण इला. पूर्ण काळोख पडलो. कॅमेऱ्यात तरी बऱ्यापैकी दिसता, पण इकडे बघितलं तर बऱ्यापैकी काळोख पडलो. आणि 6:30 वाजान गेले आहेत, 6:45 वाजलेत. आणि माझ्या चेडून मी मळ्यात हाव. गाडी आणलेली आहे, लगेच भुरकन जाऊ. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आपलं कुळीत पण वाढलो आणि भाजी पण नेली या. तुमका जर भाजी होई असत तर ह्या 4 दिवसात यावा, कोणाक हवी असत जवळपासच्या हात त्यांनी, आणि आपल्या हातान काढून न्यावा. आमका आता भाजी बस झाली. बायोच्या अंत्या मामाक होई होती म्हणून अंत्या मामापुरती भाजी घेतली. चला टाटा बाय बाय. तुमका आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद, टाटा बाय बाय.
गाडी लावला थंय लाव बाहेर, आधीच गाडी चालूक बसला, पुरो काळोख होईत इलो. तर असं असतं आमचं काम. काय काय करतं, मी चालू की तू चालवतं?
मी.
तू चालवतं, पडशील. थांब. बसलीस?
हम्म.
जाऊया?
हा.
चलो.
हॅलो.